शेतकरी पुत्राचे सी ए परीक्षेत घवघवीत यश, ग्रामीण जिद्दीची प्रेरणादायी गाथा. रायगड जिल्ह्यातील वळवण गावचा सुपुत्र वृषभ राजेंद्र जाधव याने देशातील सर्वात कठीण परीक्षांपैकी एक असलेल्या चार्टर्ड अकाउंटंट सी ए परीक्षा पहिल्याच प्रयत्नात यशस्वीरित्या उत्तीर्ण केली आहे. ही त्याची यशोगाथा ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. खडतर परिस्थितीतून साकारले स्वप्न. वृषभचे वडील राजेंद्र जाधव हे एक साधे शेतकरी आहेत आणि त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सामान्य होती. तरीही वृषभला लहानपणापासूनच शिक्षणाची प्रचंड ओढ होती. त्याच्या या प्रवासात त्याचे चुलते आनंद जाधव यांनी मोलाची भूमिका बजावली. वृषभमधील क्षमता ओळखून त्यांनी त्याला गावातून लोणावळ्यात आणले आणि त्याच्या शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी घेतली. त्यांनी वृषभला प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन आणि पाठिंबा दिला. अभ्यासू वृत्ती आणि सातत्यपूर्ण यश. वृषभने आपले प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण लोणावळ्यातील व्ही पी एस हायस्कूलमधून पूर्ण केले. तो लहानपणापासूनच अभ्यासू, शांत आणि एकाग्र स्वभावाचा होता. त्याने दहावी आणि बारावीच्या परीक्षांमध्ये प्रथम क्रमांक पटकावून आपली हुशारी सिद्ध केली होती. जिद्द, मेहनत आणि कौटुंबिक पाठबळ. आपल्या चिकाटी, मेहनत आणि कुटुंबाच्या अखंड पाठिंब्यावर वृषभने सी ए परीक्षेतही यश मिळवत ग्रामीण भागातून बाहेर पडून मोठे स्वप्न साकार केले आहे. त्याच्या या यशाने संपूर्ण भांगरवाडी परिसर, त्याचे गाव, शाळा आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण आहे. त्याच्या यशामागे आई वडिलांचे कष्ट, कुटुंबाचे प्रोत्साहन, गुरुजनांचे मार्गदर्शन आणि विशेषतः चुलते आनंद जाधव यांचे योगदान खूप महत्वाचे आहे. प्रेरणादायी संदेश. शिक्षण हेच खरी संपत्ती आहे. माझे स्वप्न साकार झाले आहे. यशामागे माझ्या कुटुंबाचा पाठिंबा आणि गुरूंचे मार्गदर्शन अत्यंत महत्वाचे ठरले, असे मनोगत वृषभने व्यक्त केले. वृषभ जाधव यांची ही यशोगाथा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी दीपस्तंभ ठरेल आणि त्यांना शिकण्याची उमेद देईल. वृषभला त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. त्याची ही कथा नक्कीच अनेकांना प्रेरित करेल. प्रेरणा घ्या, प्रयत्न करा आणि यश खेचून आणा वृषभ सारखं.